सगळ्यात पहिलं तर एक चौरंग घेतलेला आहे, त्याच्यावरती एक वस्त्र घालून घ्यायचंय. आपण आता घरच्या घरी महादेवाच्या जी काही पूजा अर्चा आहे ती पाहतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेलपत्राविषयीचे खूप सारे फायदे आणि ते कसं चढवायचं वगैरे त्याच्याविषयीची माहिती यासाठी म्हणून आपल्याकडे जर घरात आपल्या पिंड अवेलेबल नसते स्वामी शंकरांची, त्यामुळे आता मी या चौरंगावरती एक वस्त्र घालून घेतले. वस्त्र म्हणजे आपण जे देवघरात जे वस्त्र वापरतो तेच आहे. आणि त्याच्यावरती आता मी तांदूळाने शंकराची पिंड काढून घेते. खूप सोपी पद्धत आहे ही शंकराची आराधना करण्याची. हीच पिंड तुम्ही वाळूची किंवा मातीची काढलीत तरी चालते, परंतु आता मी घरातलं जे धान्य असते आपलं तांदूळ त्याच्याने काढतीये. तुम्हाला तर माहीतच असेल की स्वामी शंकरांना तांदूळ आणि पांढरा रंग हा किती जास्त प्रिय आहे. हे वस्त्र जरी तुम्ही पांढऱ्या रंगाचं वापरलं तरी अतिउत्तम. अशा पद्धतीने पिंडीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि मध्ये शिवलिंग काढून घ्यायचं. अशा पद्धतीने आपलं शिवलिंग तर तयार झाले. आता सगळ्यात पहिलं तर आपण याची पूजा करून घेऊया. हळदी आणि कुंकू आणि फुल वाहून घेऊया. आपल्याला सगळ्यांनाच माहीत असेल की भगवान शंकरांना पांढरा रंग खूप जास्त प्रिय आहे, त्यामुळे फुल पण ठेवताना आपण पांढऱ्या रंगाचंच ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल पांढऱ्या रंगाचं तर कुठलंही फुल ठेवलं तरी चालेल, परंतु पांढऱ्या रंगाला प्राधान्य द्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला हे पण माहीत असेल की भगवान शंकर आणि पार्वती माता यांचे 13 मुलं मुली आहेत. त्यापैकी आपल्याला फक्त दोनच प्रामुख्याने माहीत असतात, कार्तिकेय आणि श्री गणेश. तर त्यातला प्रत्येकाचं स्थान सांगण्यासाठी मी वेगळा व्हिडिओ बनवेल, परंतु हा जो काही गोलाकार भाग असतो हातांचा, हातासारखा हा जो आतमधला गोलाकार भाग आहे ज्याच्यावर हे शिवलिंग ठेवलेलं असतं, हे शिवलिंग म्हणजे भगवान शंकर असतात आणि जे जो खालचा हात आहे तो माता पार्वती राणीचा असतो. त्यानंतर हा जो लेफ्ट साईडचा भाग आहे जिथनं शिवलिंगावरती सोडलेले जलामृत बाहेर जातं, तर लेफ्ट साईडचा भाग आहे हा कार्तिकेयचा असतो, भगवान कार्तिकेय आणि भगवान गणेश हे राईट साईडला असतात. आणि त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवान शंकरांची सगळ्यात छोटी मुलगी की तिचं स्थान आहे ते हे इथे कडेला अशोक सुंदरी म्हणून, तर ते तिथे एवढे प्रामुख्याने ही माहिती दिली. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता माझ्या हातामध्ये हे बेलपत्र आहे, पाहू शकता. तर भगवान शंकरांची कितीही आराधना केली तरी जोपर्यंत तुम्ही हे बेलपत्र त्यांच्यावर चढवत नाही तोपर्यंत ती पूर्ण होत नाही, कारण हे बेलपत्र भगवान शंकरांना खूप जास्त प्रिय आहे. त्यामुळे फक्त हा एक घटक असा आहे की त्याच्याशिवाय शंकरांची पूजा पूर्ण होत नाही. आता आपण ह्या बेलपत्र कसं ठेवायचं याची एक माहिती पाहूया. हा आहे बेलपत्राचा पुढचा भाग किंवा वरचा भाग पाहू शकता आणि हा आहे खालचा भाग. खूप सारे लोक चुकीच्या पद्धतीने बेलपत्र ठेवतात. जेव्हा केव्हा हे बेलपत्र आपण झाडाचं तोडणार आहोत त्यावेळेस तोडल्यानंतर ना हे स्वच्छ पाण्याने धुवायचंय आणि पाण्याने धुतल्यानंतर ना असंच असं ठेवायचं नाही, पुन्हा हा जो दांडा आहे तो थोडासा कट करायचा आहे हातानेच आणि मग ठेवायचंय. त्यानंतर ना ठेवताना पण एक पद्धत असते. हे जे पत्र आहे जो वरचा भाग आहे तो खाली करायचा आहे आणि जो खालचा भाग आहे तो वर आला पाहिजे अशा पद्धतीने. आणि हे जे दांडाचा भाग आहे हा इकडे जिकडनं पाणी जातं तिकडनं आला पाहिजे. ही आहे योग्य पद्धत बेलपत्र ठेवण्याची. ह्या अशा पद्धतीने आपण आता बेलपत्र ठेवून घेणार आहोत. आता आपण बेलपत्राचे खूप सारे आयुर्वेदिक महत्त्व तर आपल्याला माहितीच आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी त्यासाठी पण दुसरा व्हिडिओ बनवेल. परंतु आता बेलपत्र केव्हा तोडावे, केव्हा तोडू नये, केव्हा वाहावे, ते केव्हा वाहू नये याच्याविषयी सांगते. हे जे बेलाचं झाड आहे, हे जे एक बेलपत्र आहे, तुम्ही हे एक बेलपत्र कधीच शिळं होत नाही किंवा आपण जे म्हणतो की आत्ता वापरल्यानंतर न, असं काहीच नाही. हे बेलपत्र जोपर्यंत खराब होत नाही तोपर्यंत तुम्ही रोज धुतलं आणि पुन्हा वापरलं तरी चालतं. ज्याला आपण म्हणतो भोळा शंकर, खरंच स्वामी शंकर इतके भोळे आहेत की त्यांना असं कुठलंच गरज नसते की तुम्ही प्रत्येक वेळेस नवीनच बेलपत्र आणा. हेच सेम बेलपत्र तुम्ही आज वापरलं, उद्या पुन्हा धुवून वापरलं तरी चालणार आहे, तुमची सेवा ते मानून घेणार आहेत. त्यानंतर ना बेलपत्र कधी तोडू नये याचे वार सांगते. सगळ्यात पहिलं तर सोमवारी बेलपत्र कधीच तोडायचं नाही, कारण हा स्वामी शंकरांचा वार आहे. त्यामुळे जर तुम्हाला बेलपत्र सोमवारी व्हायचे असतील तर ते आधी रविवारी तोडायचेत आणि मग सोमवारी व्हायचेत. त्यानंतर ना चतुर्थी कुठल्याही पक्षातले असू दे, कृष्ण पक्ष असू दे किंवा शुक्ल पक्ष असू दे, चतुर्थीच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी, बारशीच्या दिवशी, चतुर्दशीच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी, ह्या दिवशी सुद्धा कटाक्षाने बेलपत्र तोडायचं टाळायचं आहे. त्यानंतर ज्या संक्रांती येतात, आपल्याला फक्त एकच मकर संक्रांत माहीत असते की जी संक्रांत धनु राशीतनं मकर राशीत प्रवेश करते ती मकर संक्रांत. परंतु अशा वर्षाच्या 12 संक्रांती येतात, कारण सूर्य हा प्रत्येक राशीतनं दुसऱ्या राशीमध्ये जात असतो. तर त्या संक्रांत असं दिलेलं असतं कॅलेंडरमध्ये किंवा मग तुमचं पंचांग असतं किंवा त्याच्यामध्ये दिलेलं असतं की आज संक्रांती, त्या दिवशी पण बेलपत्र तोडायचं नाहीये, त्याने आपल्याला खूप मोठं नुकसान होतं. त्यामुळे ह्या गोष्टी ध्यानात ठेवायच्यात. आणि बेलपत्र मगाशीच सांगितलं कशा पद्धतीने व्हायचंय, तर हे अशा पद्धतीने व्हायचंय. ही झाली खूप बेसिक परंतु खूप महत्त्वाची अशी स्वामी शंकरांची आराधना करायची असेल तर माहिती. तुम्ही आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा.